किती तो काय म्हणते सरडा तरी थोडासा वेळानं रंग पलटवते. 2 दिवस झाले तुम्ही पाया लागत होते आमच्या. मोठा भाऊही म्हणतं, माफी मागतं. एवढा लाचार माणूस हिंदुस्थानात कुठं सापडेल का?
काल अमरावती येथे विद्यमान खासदार नवनीत राणा यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आले. हा नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंसह महायुतीतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. व यावेळी महासभेला संबोधित करताना आमदार रवी राणा यांनी आमदार बच्चू कडू यांच्यावर घणाघाती टीका केलेली होती. बच्चू कडू हे सेटलमेंट करण्यासाठी उमेदवार उभे करतात आणि मागे घेतात. आमदार रवी राणा यांच्या या टीकेला बच्चू कडूंनी प्रत्युत्तर देत रवी राणा यांची हार नक्कीच आहे, कारण महायुतीच्या रॅलीमध्ये आलेले अर्धे लोक हे आमचेच आहेत, असा सुद्धा टोला यावेळी बच्चू कडू यांनी लगावलेला आहे. आणि नवनीत राणा ह्या मतदाराच्या निकालात चौथ्या क्रमांकावर राहणार आहेत, असा अपवादात्मक टोला यावेळी बच्चू कडूंनी खासदार राणांवर लगावलेला आहे.
तर तू केल्या 10 ठिकाणी, तू भाजपसोबत सेटलमेंट केली, तू राष्ट्रवादीसोबत केली, तुझ्या पदासाठी तू विधानसभेसाठी सेटलमेंट करतं. काय धंद्या काळाला लावू नको म्हणा, काळाला लागलो ना तर लय वांदा होईल.
भाषणाच्या शेवटी रवी राणा म्हणाले की आगे आगे देखो होता है क्या.
करणार तर काय आहे, काही मला असं माहीत आहे का त्यांची ते जुनी आदत आहे. काही गोष्टी नसलेल्या, काही उखरून काढलेल्या, ज्या गोष्टी अस्तित्वात नाही अशा काही गोष्टी काढून बदनाम करण्याचा किंवा एखाद्या वेळेस कुठेतरी अटकून आचारसंहितेत म्हणा एखाद्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होईल, त्यासाठी आम्ही तयार आहोत छाती फाळून.
नवनीत राणांनी आज डोळ्यातून आसू काढले आणि म्हणले की माझ्यावर टीका करणाऱ्यांना हे सडेतोड उत्तर मिळाले सुप्रीम कोर्टात.
हां, बरोबर आहे, जनतेचं उत्तर काही वेगळं आहे, जनतेच्या न्यायालयात ते हरणार आहे. आणि रडणं म्हणजे सहानुभूती घेण्याएवढंही, आता ती सहानुभूती लोकांची संपली आहे. कितीक डाव रडणार तुम्ही, कितीक डाव रडणार आहे? आणि निवडणुकीत रडणं चांगलं नसते. तुम्ही सामान्य लोकांसाठी रडले असते तर कदाचित आम्हाला त्याची एक थोडीशी क्यू तरी वाटली असते. तुम्ही तुमच्या उमेदवारासाठी लढताय, ह्याच मोठा दुर्दैवी गोष्ट आहे.
टीका केलेली आहे. बच्चू कडू ब्लॅकमेल करतात, बच्चू कडू पैसे खातात अशी देखील टीका त्यांनी केलेली.
आता 2 दिवस अगोदर तुम्ही पाहिलं का, हात जोडून काय म्हणत होता, काय म्हणत होता तुम्हाला माहीत नाही? अरे काय म्हणत होता?
विनंती.
माफी मागतो, विनंती करतो, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहे, आमच्यासोबत या. आता त्याच भावाला तुम्ही पैसे खाताय म्हणताय. नाही, किती तो काय म्हणते सरडा तरी थोडासा वेळानं रंग पलटवते. 2 दिवस झाले तुम्ही पाया लागत होते आमच्या, माफी मागापर्यंत आले होते, माफी मागितली होती, आणि आता लगेच म्हणजे याच्यावरून लोकांना लक्षात घेतलं पाहिजे का हा जर आमच्यासारख्यासोबत असा वागते तर सामान्य लोकांसोबत कसा वागत असेल?
आणि हे हारलेल्या मानसिकतेतून बयान आहे ते चाललं. चित्र स्पष्ट आहे, हार नक्की आहे. कुठल्याही परिस्थितीत जे काही आज वक्तव्य येत आहे ना, आणि तुम्ही रॅलीतले अर्धे मतं आम्हालाच भेटणार आहे त्याच्यातले, तुम्ही फिकर नका करू. ते कसे गेले काय गेले ते सगळं आम्हाला माहीत आहे. त्याच्यानं मला असं वाटतं का आलेले आमचे कसे होते, एकले सौभारी मनातून होते. मी रॅलीत पाहिले असन कशा पद्धतीनं आणलं जातं. आमच्या इकडे गर्दी नव्हती निवड, दर्दी पण होती. तिथं दर्दी आहेच नाही. सभा मोठ्या होईल कदाचित, पण मत अर्ध पण राहणार नाही त्याच्यात, मतदाताच नाही आहे आणि संपलेली गोष्ट आहे. मला नाही वाटत ते तिसऱ्या नंबरवर राहीन काय तर. आपले ते आनंदराव आंबेडकर आहे का नाही, त्याच्या खाली जाऊन बसून, म्हणजे क्रमांकावर, चौथ्या क्रमांकावर.